पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील सायन पनवेल महामार्गावर कळंबोली जवळ भाजप नेते हाजी अराफत शेख यांच्या गाडीला अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. हाजी अराफत शेख हे मुंबईला परतत असताना त्यांच्या ताफ्यातील गाड्यांचा अपघात झाला. एका गाडीने अचानक ब्रेक लावल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. सायन पनवेल महामार्गावर कळंबोली जवळ भाजप नेत्याचा अपघात झाला. रविवारी रात्री 8 वाजता 5 ते 6 गाड्यांचा विचित्र अपघात झालेला पाहायला मिळाला. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष हाजी अराफत शेख यांच्या गाडीचा अपघात झाला. हाजी अराफत शेख नवी मुंबईहून मुंबईला परतत असताना सायन पनवेल महामार्गावर कळंबोली येथे हा अपघात झाला. या अपघातामध्ये हाजी अराफत यांच्या पायाला दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये हाजी अराफत यांच्या ताफ्यातील वाहनांचे नुकसान झाले. सायन पनवेल महामार्गावरून जात असताना त्यांच्या समोर असणाऱ्या एका गाडीने ब्रेक दाबल्याने हाजी अराफत शेख यांच्या गाडीचे नियंत्रण राहिले नाही आणि गाडी धडकली. या अपघातामध्ये गाडीचे नुकसान झाले. महामार्गावर कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. गाडीचे नुकसान झालेले आणि अपघातानंतर महामार्गावरील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत.